नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मजेदार भाग आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस ही आनंदी सार्थकला भेटून आलेली असते त्यावेळेस आता मालती ही खूप टेन्शनमध्ये येते आणि मालती ही आनंदीच्या रूममध्ये जाऊन आनंदीला त्याचा जाब विचारते. त्यानंतर ही मालती ह्या आनंदीला बोलते की तुला समाजसेवा करायची आहे ना, मग जा तू कल्याणी कर समाजसेवा, परंतु एक लक्षात ठेव, आमच्याशी जे नातं आहे ना ते पूर्णपणे तोडून टाक, असे पण ही मालती या आनंदीला बोलते. आता ही आनंदी हा मालतीचा निर्णय ऐकून खूप नाराज होते आणि ही आनंदी बोलते की अगं आई, तू हे काय बोलतेस? त्यावर मालती बोलते की मग तू का आमच्या मनाचा विचार करत नाहीसे? अगं तू सार्थक सरांचा थोडाफार सुद्धा विचार करत नाहीसे. त्यावर इकडे आनंदी बोलते की अगं आई, मी तुम्हाला आता भेटले आणि मी कसं नातं तोडू गं आई तुमच्याशी? त्यावेळेस आता ही मालती पण आनंदीला बोलते की आनंदी, मग सार्थक सर पण तुला भेटले ना, मग तू त्यांचा थोडाफार विचार का करत नाहीस? असे पण ही मालती या आनंदीला बोलते. त्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस आता ही मालती या आनंदीला बोलते की अगं लवकरच सार्थक आणि सुखदाचं लग्न तोंडावर आलंय आणि त्या दोघांचं लग्न जर झालं तुझ्यासमोर कुठलाच मार्ग राहणार नाही, मग बघ काय करायचं तुला, असे मालती ही आनंदीला बोलते. त्यावेळेस आता ही आनंदी लगेच बोलते की सुखदाचं व सार्थकचं लग्न मी माझ्या स्वतःच्या हाताने लावून देईल, गाठ बांधून देईल, त्यांच्या दोघांच्या लग्नाची गाठ स्वतःच्या हाताने मी बांधून देणार असल्याची ही आनंदी जेव्हा बोलते तेव्हा आई अण्णांना खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही लीना जेव्हा घरामध्ये सर्वजण बसलेले असतात तेव्हा लीना बोलते की मला एक सांगा, जर आता ह्या सुखदाला जर कळलं की आनंदीच ही कल्याणी आहे तर मग कसं बरं ही सुखदा सार्थक सरांबरोबर लग्न करू शकते? मी आता काही जरी झालं ना तरी मी या सुखदाच्या कानावर हे घालणार की ती कल्याणी म्हणजेच आनंदी आहे आणि सार्थक सरांची ती बायको आहे, असेही लीना आता मनोजला बोलते. परंतु आता मित्रांनो, लीनाने या सार्थकला आणि ह्या आनंदीला एकत्र आणण्याचा निर्णय घेतलेला असतो. लीना ह्या सुखदाला सर्व काही आनंदीचं सत्य सांगणार असते. दुसरीकडे सार्थक या आनंदीला काही प्रश्न उत्तरे विचारणार असतो, त्यामुळे सार्थक इकडे वर्तकांच्या घरी येतो. आता ही आनंदी, मनोज, लीना, मालती अण्णा सर्वजण असतात. त्याच वेळेस आता सार्थक या आनंदीवर खूप भडकलेला असतो. सार्थक या आनंदीसमोर जातो आणि बोलतो की मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहे, त्याची उत्तरे तुम्हाला द्यावीच लागतील, असे म्हणत ही आनंदी आता सार्थककडे बघत राहते आणि सार्थक आता ह्या आनंदीचा हात धरून तिला वर्तकांच्या घराच्या बाहेर नेऊ लागतो. आता सर्वजण या सार्थककडे बघत राहतात. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने आता सार्थकला आनंदीला हे विचारायचं असतं की तू जे काही हे मला बोलते ना, या पाठीमागे नक्की कुणाचा तरी हात आहे, फक्त कुणाचा हात आहे एवढं मला नाव सांग, कारण माझी जी आनंदी होती ना ती आनंदी अशी कधीच नव्हती. तुला कोणीतरी हे सर्व काही करायला भाग पाडतंय, मला फक्त तुला जे हे करायला भाग पाडतंय ना त्याचं नाव माहीत व्हायला हवं, एवढंच मला तुझ्याकडून उत्तर हवंय, असे सार्थक या आनंदीला सांगतो. आता मित्रांनो, आता ज्यावेळेस सार्थक या आनंदीला हे सर्व काही विचारत असतो ना, त्यावेळेस सुखदा ही सुद्धा सार्थकच्या पाठीमागे आलेली असते. कारण इकडे घरामध्ये ज्यावेळेस या सार्थकच्या शर्टवर कॉफी सांडलेली असते त्यावेळेस आता सार्थक या सुखदावर खूप भडकलेला असतो. तरीसुद्धा ही सुखदा या सार्थकची खूप काही माफी मागत असते, रिक्वेस्ट करत असते, परंतु सार्थक काही ऐकायला तयार नसतो. सार्थक अजूनपर्यंत कधी माझ्यावर एवढा भडकलेला नव्हता. ह्या सर्व काही गोष्टींचा विचार करून सुखदा सार्थकच्या पाठीमागे आलेली असते. दुसरीकडे मित्र, ज्यावेळेस सार्थक या आनंदीला घेऊन इकडे घराच्या बाहेर येतो त्यावेळेस सुखदा आता या अण्णांच्या घरी जाते. त्यावेळेस आता लीना, मनोज, अण्णा, मालती सर्वजण बसलेले असतात. आता ही सुखदा समोर आलेली बघून आता लीनाला काही राहत नाही. लीना लगेच या सुखदाला, अहो मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे आणि खूप महत्त्वाचं आज मला तुम्हाला सांगायचं आहे, असे पण ही लीना या सुखदाला बोलते. त्यावर सुखदा बोलते की बोला ना वहिनी, तुम्हाला काय बोलायचं आहे ते. त्यानंतर आता ही लीना बोलते की मला एक म्हणायचं, तुमची जी मैत्रीण आहे ना कल्याणी, ती आमची आनंदी आहे, सार्थक सरांची बायको आहे. असे जेव्हा लीना ह्या सुखदाला सत्य सांगते त्यावेळेस आता सुखदाला खूप मोठा धक्का बसतो. सुखदा ही पुन्हा या लीनाला विचारते की काय बोलल्या वहिनी तुम्ही? त्यावर आता लीना पुन्हा एकदा सर्व काही या सुखदाला सांगते. तर सुखदा बोलते की माझा तर विश्वास बसतच नाही ह्या गोष्टीवर. कल्याणीताई किती दिवसांपासून तिकडे संगमनेरमध्ये आश्रम चालवते आणि मग सार्थक सरांची आनंदीच आहे का ती, असं पण आता ही सुखदा या लीनाला विचारते. त्यानंतर मित्रांनो, आता लीना या सुखदाला सांगते की हे बघा, तुमचं आणि सार्थक सरांचं जे काही लग्न होतंय ते आमच्या आनंदीला माहीत झाल्यामुळे आनंदी ही तुमच्या दोघांचे लग्न लावून द्यायला निघालेली आहे. त्यामुळे आनंदी सार्थक सरांसमोर स्वतःच्या प्रेमाची कबुली देत नाहीये. मग आता काय करायचं ते तुम्ही बघून घ्या, असेही लीना सुखदाला बोलते. आता सुखदा लीनाला बोलते की बरं झालं मला वहिनी तुम्ही सांगितलं, आता मी करते काय करायचं ते, असे पण ही सुखदा या लीनाला बोलते आणि लगेच सुखदा ही आनंदी सार्थकच्या पाठीमागे जाते. आता दोघेही साईडला गार्डनमध्ये बोलत असतात. त्याच वेळेस मित्रांनो, सुखदा ही सार्थकला बोलते की सार्थक, बाद झालं आता तुझं सर्व नाटक, कारण मला लीना वहिनीने सर्व काही सत्य सांगितलेलं आहे आणि ही कल्याणीताई जी माझी आहे ना ती आनंदीच आहे, हे मला आता वहिनीकडून सत्य समजलं आहे. त्यामुळे आता तुझं आणि माझं लग्न न होता इथून पुढे तुम्ही दोघांनी एकत्र राहायचं, दोघांनी एकमेकांना सोडून राहायचं नाही. तुमचं दोघांचं एकमेकांवर 6 वर्षांपासून प्रेम आहे. मी त्या दिवशी पण तुला सांगितलं होतं की ज्यावेळेस आनंदी ही तुझ्या आयुष्यात येईल ना सार्थक, त्या दिवशी मी तुला सोडून जाईल आणि अखेर तर नियतीने तेच तसं काही केलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही दोघे एकत्र राहा, सुखाने संसार करा, असेही सुखदा या सार्थकला सांगते. आता मित्रांनो, हे ऐकून आता ह्या आई अण्णांना तर खूप आनंद होतो. आता पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.